अभोणा येथील भवानी पेठेत पाईपलाईन फुटल्याने अर्ध्या गावाचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. लिकेज काढण्यासाठी खड्डा खोदून पडला आहे, परंतु काम करायला कुणी तयार नाही. त्यामुळे चार दिवसांपासून अर्धे गाव पाण्याविना आहे. येथील विहिरीत पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध असतानाही पिण्याच्या हंडाभर पाण्यासाठी गावकऱ्यांना व महिलांना वणवण करण्याची व भटकण्याची वेळ आलेली आहे. परंतु कुणीही लक्ष देत नसल्याने येथील महिलांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. त्यातच विहिरीतील विद्युत पंप पुन्हा जळाल्याचे चित्र आणखी भयानक बनले आहे. भवानी पेठेतील कार्यकर्ते गणेश सूर्यवंशी, नंदकुमार सोनवणे आदी कार्यकर्त्यांनी स्वखर्चातून पाण्याचा टँकर मागवून येथील महिलांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले. हंडाभर पाण्यासाठी आलेल्या अरुण सूर्यवंशी व भोलेनाथ जंगम या ग्रामस्थांनी या वार्डातील सदस्याला नळाला पाणी का येत नाही असे विचारल्याने सदस्य परिवारातील लोकांनी थेट सरपंचाला विचारा, आम्हाला विचारू नका असे अरेरावीचे उत्तर दिल्याने शाब्दिक चकमक उडाल्याचे वातावरण तणावाचे निर्माण झाले होते. अभोण्यासाठी साडेतीन कोटी रुपयांच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजना केंद्र सरकारने मंजूर केली आहे. त्यात एक विहीर, नवीन पाईपलाईन आणि दोन जलकुंभ होणार आहेत. परंतु ग्रामपालिकेतील अंतर्गत तूतूमैमैमुळे या कामाला ग्रहण लागले आहे. अशातच सरपंच मनमानी कारभार करत असल्यामुळे त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी अभोण्यामध्ये दिसत आहे.
पाण्यासाठी वन वन अभोणा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार बघू शकतात. शंभर टक्के पाणीपट्टी वसुली असतानाही हा कारभार आहे.
कृष्णकांत कांबळसकर, मी नाशिककर न्यूज, अभोणा.